कोल्हापूरचे शेतकरी परतले विमानातून. राज्यस्तरीय अभ्यास दौऱ्यातून परतताना पहिल्यांदा घेतला विमान प्रवासाचा अनुभव. राज्य सरकार आणि कोल्हापुरातील कृषी विभागाच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्यातील 50हून अधिक शेतकऱ्यांसाठी कृषी अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. या दौऱ्याअंतर्गत शेतकरी बँगलोर, म्हैसूर या ठिकाणी असलेल्या शेती प्रक्रिया उद्योगांना भेट देण्यासाठी गेले होते. 4 दिवसांचा हा अभ्यास दौरा करून हे शेतकरी आज थेट विमानाने कोल्हापुरात दाखल झाले. अभ्यास दौरा करून विमानाने परतण्याचा शेतकऱ्यांचा राज्यातील हा पहिलाच प्रयोग आहे. हे शेतकरी विमानतळावर परतताच त्यांचे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं फेटे बांधून स्वागत करण्यात आलं. यावेळी अभ्यास दौऱ्यासोबतच पहिल्यांदाच केलेल्या विमान प्रवासाचा आनंद देखील या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळाला.
मी डॉक्टर अशोक कुमार पिसाळ, सहयोगी अधिष्ठाता तथा प्राचार्य, राजर्षी छत्रपती शाहू महाराज कृषी महाविद्यालय, कोल्हापूर. त्याचबरोबर आपल्या या विभागाच्या विस्तार केंद्राचा मी प्रमुख विस्तार कृषी विद्यावेत्ता असून, तर या भागातील आपल्या शेतकऱ्यांना आपल्या भागात घेणाऱ्या पिकांबद्दल माहिती, म्हणजे उपपर्वतीय विभागामध्ये मुख्यतः आंबा, फणस किंवा इतर फळबागा, नारळ वगैरे ज्याचं मोठ्या प्रमाणात योगदान हे पीक उत्पादनामध्ये होऊ शकतं, तर त्या अनुषंगानं भारतीय स्तरावरची हॉर्टिकल्चर किंवा उद्यानविद्या विषयक जी संशोधन संस्था बेंगलोरची, त्या ठिकाणी या शेतकऱ्यांची व्हिजिट किंवा ही शेतकरी अभ्यास दौरा आयोजित केला होता. आणि या दौऱ्यादरम्यान आपल्याकडं येणाऱ्या विविध फळझाडांना कशा प्रकारे निगा घ्यावी, त्याचबरोबर काढणीपश्चात तंत्रज्ञान म्हणजे ह्या फळं काढल्यानंतर त्याचं मार्केटमध्ये किंवा बाजारमूल्य हे वाढवण्यासाठी किंवा त्यावर प्रक्रिया करून त्यापासून अधिक उत्पादन मिळण्यासाठी त्यांना CFTRI म्हणजे केंद्रीय अन्नधान्य प्रक्रिया संस्था म्हैसूर इथंही शेतकऱ्यांनी ह्या दौरा किंवा अभ्यास केलेला आहे की ज्यायोगे ते उत्पादन घेत असलेली जी पिकं आहेत त्या पिकांच्या फक्त उत्पादन नाही तर त्याच्यानंतर काढणीपश्चात तंत्रज्ञान किंवा त्यामार्फत वेगवेगळी उत्पादनं घेऊन ज्यामुळं त्यांचं बाजारमूल्य वाढेल आणि त्यांना फायदा होईल अशा प्रकारची ही राष्ट्रीय अन्नधान्य किंवा केंद्रीय अन्नधान्य प्रक्रिया संस्था म्हैसूरची इथं जाऊन सुद्धा त्यांनी अभ्यास केलेला आहे. आणि निश्चितच ते स्वतः या अभ्यास दौऱ्याचा फायदा घेऊन आपल्या उत्पादनात भर घालतीलच, त्याचबरोबर त्यांच्या प्रयोगशील वृत्तीमुळं आपल्या या भागात उत्पादनात ते चांगल्या प्रकारे बदल करतील, आसपासच्या शेतकऱ्यांना यापासून प्रोत्साहन मिळेल आणि शेती उद्योगात एकंदरीतच आपल्याला विकास आणि उत्पादन वाढ ही झालेली यामध्ये दिसेल.
नाव अजित शिवाजी पवार, राहणार कलनागवाडी, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. आम्ही बेंगलोरला गेलो होतो की नवीन काहीतरी शिकण्यासाठी. तर बेंगलोरमध्ये आम्हाला कळले की नवीन नवीन जाती कोणत्या कोणत्या आहेत, आंबा कसा लावायचा, पेरू कसा लावायचा, भात कसं घ्यायचं, हे आम्हाला नवीन तंत्रज्ञान तिथं शिकवलं. त्याच्यानंतर आम्हाला कुक्कुटपालनाची माहिती दिली, मत्स्य व्यवसायाची माहिती दिली. तिथं नवीन नवीन प्रयोग कसं घेतलं जातात, तुम्ही शेतात काय काय केलं पाहिजे याची आम्हाला त्यांनी तिथल्या ज्या अधिकारी होते कृषी विभागाचे त्यांनी आम्हाला पूर्ण माहिती दिली. तसेच आम्ही बेंगलोरला गेलो. म्हैसूरमध्ये आम्हाला शेती सेंद्रिय शेती कशी करायची ही आम्हाला दावलं. शेतात तुम्ही नवीन नवीन प्रयोग घेतल्यानंतर कोणतं वाण वापरलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कोणत्या वेळी कोणतं खत घातलं पाहिजे हे आम्हाला म्हैसूरला सुद्धा शिकवलं. तर हे सगळं श्रेय जातं हे कृषी विभागाची आत्मा ही संस्था आहे, या आत्मा संस्थेला ते श्रेय जातं आहे. त्याच्यानंतर आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते न भूतो ना भविष्य असं पालकमंत्र्यांनी आम्हाला जे परराज्य दौरा घडवला त्याच्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद मानतो.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.